इंद्रजिमी जंब बर वाढव तू संब पर, रावणस्त्र संब पर रघुकुल राज, पौन बारी बाहबर संभुरती नाह पर, जो सहस नाह पर राम द्विराज है, राम द्विराज है. दावा दृग दुंड पर चीता मृग झुंड पर, भूषण भी दुंड पर जैसे मृग राज है. तेज तम अंश पर कान्हा जिमी कंस मर, यो मलेच्छ वंश पर शेर शिवराज है, शेर शिवराज है, शेर शिवराज है. गाणं प्रत्येकाने ऐकले. हे गाणं महाराज जिवंत असताना लिहिले. त्या कवीचं नाव कवी भूषण. अहो अहो महाराजांवरती एवढं सुंदर कवी लिहिणाऱ्या कवी भूषणला महाराजांनी बक्षीस म्हणून पैसे आणि माणिक मोती दिले आणि त्याचा सन्मान केला. अरे अरे कलाकाराला सुद्धा त्याची कला निजपत असते आणि त्या कलेचा सन्मान करणारा राजा या जगाच्या पाठीवर एकच होऊन गेला, ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. एक भारतीय म्हणून तुमच्या समोर उभी आहे कुमारी श्रावणी गणेश आहेर, श्री निलकंठेश्वर आदर्श विद्यालय निमगाव टेंभी शिरापूर या शाळेची आठवीची विद्यार्थिनी माझे मत मांडते. अहो अहो छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म एकोणावीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. अरे अरे शिव म्हणजे शिव, वा म्हणजे वाघ आणि जी म्हणजे जीवनभर, जीवनभर वाघासारखे जगावे या तीन शब्दांचा अर्थ होय. आणि आता आणि आता महाराज अफजल खानाच्या भेटीला निघाले. स्वराज्याचा छत्रपती अफजल खानाच्या भेटीला निघाले. संकट समोर उभे आहे. गेल्यावरती मृत्यू माघारी येणं नाही ठरलं होतं. महाराजांना माहिती होतं जगलो तर माघारी येऊ, पण येण्याची शक्यता कमी होती. अफजल खान, अहो अफजल खान एवढा मोठा प्रचंड आहे. बायको मरून फक्त पंधरा दिवस झाले होते. आत्ताच आपलं पोरगं आईना पोरकं झाले. यावेळी अहो यावेळी छत्रपती शिवाजी महाराज तानाजी मालुसरे यांना पाठवू शकले असते, पण स्वतः का गेले बरं? अहो अहो संकट जेव्हा जेव्हा समोरून आले, अहो संकट जेव्हा जेव्हा समोरून आले, छाताडावरती आले, तेव्हा हा राजा छाती काढून उभा राहिला. म्हणून दादांनो, तुमच्या आणि माझ्या घरामध्ये आज छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो आहे. अरे आयु अरे आयुष्यात लग्न झाल्यावरती अरे आयुष्यात लग्न झाल्यावरती एक वेळेस महाबळेश्वरला नाही गेले ना तरी चालेल, पण एकदा तरी एकदा तरी राजांचा रायगड बघून या, तत्कालीन काळातील तंत्रज्ञान बघून या. जेव्हा सगळ्या किल्ल्यांची स्पर्धा भरली होती, इटलीचे, जपानचे, फ्रेंचचे सगळे किल्ले तिथे मांडले होते, तेव्हा त्या जगामध्ये, जगातल्या सगळ्या किल्ल्यांमध्ये कोणत्या राजाचा किल्ल्याचा नंबर आला असेल तर तो फक्त छत्रपती शिवाजी महाराजांचाच किल्ल्याचा नंबर आलाय. अरे आयुष्यात तसंच जगलं पाहिजे. अरे आयुष्यात तसंच जगलं पाहिजे की बापाने सुद्धा पा सांगितलं पाहिजे वाघीण पाहिलं आहे बरं का. आणखी काय लागतं याच्यापेक्षा? ज्या दिवशी ज्या दिवशी तुमच्या घरातली ही आई सुखी होईल, त्याच दिवशी त्याच दिवशी दादांना तुमच्या देवळातली ही देवी सुद्धा सुखी होईल. आणखी काय लागतं याच्यापेक्षा? जिवंतपणे आईला सांभाळायला शिकलं पाहिजे. तुमच्या आईच्या चेहऱ्यावरती हसू आलं पाहिजे. ताईंनो, कोणाचं प्रेम असतो जास्त? मुलीवरती सगळ्यात जास्त बापाचं प्रेम असतं, मुलींवरती सगळ्यात जास्त बापाचं प्रेम असतं आणि या पोरांवर ना सगळ्यात जास्त आईचं प्रेम असतं. बरोबर आहे ना? आम्ही आम्ही जिजाऊच्या मुली जशा तलवारीच्या धारा, आम्ही जिजाऊच्या मुली जशा तलवारीच्या धारा, नाही घेणार बघ दादा कोण्या परायाचा वारा, नाही घेणार बघ दादा कोण्या परायाचा वारा. अनेक अनेक भावंड आपल्या बहिणीशी बोलत नाही. का बोलत नाही हो? काय लागतो आपल्या बहिणीला? बहीण मेल्यानंतर साडी घेऊन जाऊन उपयोग नाही. बहीण जिवंत आहे तोपर्यंत साडी घेऊन जावा. बहीण मेल्यानंतर, अहो बहीण मेल्यानंतर दहा लाखाची साडी घेऊन गेला ना, नाही समजा तिला भाऊ शेवटची साडी घेऊन आलाय, उठून बघायचा आता. अरे अरे एका रक्ताचे आहोत रे आपण. लहानपणापासून आई वडिलांनी एका रक्ताने वाढवले रे आपल्याला, पण आपल्या इस्टेटीपायी आपण आपल्या बहिणीला गमवतो. छत्रपती शिवाजी महाराजांनी, अहो छत्रपती शिवाजी महाराजांनी तसं नाही केलं. छत्रपती शिवाजी महाराजांनी आधी आपल्या बहिणीला मोठं केलं. आपल्याला नाही वाटत का रे आपल्या बहिणीसाठी आपण शिवराज व्हावं? का नाही वाटत आपल्या बहिणीसाठी आपण शिवराज व्हावं? छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या बहिणीसाठी एवढं मोठं काम केलं तर मग त्यांचा जय जयकार तर झालाच पाहिजे ना. बोला छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. अनेक भावंड आपल्या आयुष्यात असं जगा, आयुष्यात असं जगलं पाहिजे की बापाने सुद्धा सांगितलं पाहिजे वाघीण पाहिल्या बरं का. अहो अहो कुठल्या धर्माचा द्वेष करत नाही, अहो कुठल्या धर्माचा द्वेष करत नाही. जसं जसं मुस्लिम धर्माचं हजला गेल्याशिवाय आयुष्याचा अर्थ पूर्ण होत नाही ना, जसं मुस्लिम धर्माचं हजला गेल्याशिवाय आयुष्याचा अर्थ पूर्ण होत नाही ना, तसं तसं इथून पुढं प्रत्येक हिंदूचं राम मंदिरला गेल्याशिवाय आयुष्याचा अर्थ पूर्ण होणार नाही आणि राम मंदिरला गेल्याशिवाय आयुष्याचा अर्थ पूर्ण होणार नाही. अहो अहो शेवटी जाता जाता एवढेच सांगून जाते, अहो शेवटी जाता जाता एवढेच सांगून जाते, महाराज तुम्ही अजून दहा वर्ष जगले असते, महाराज तुम्ही अजून दहा वर्ष जगले असते तर या मुघलांनी ना सुद्धा त्यांच्या कपाळी भगवा टियास लावला असता आणि मुघलांनी ना त्यांच्या कपाळी भगवा टियास लावला असता. अरे म्हणूनच म्हणतात ना, अरे म्हणूनच म्हणतात ना, शंभर वर्षाची शेळी जगण्यापेक्षा एक दिवसच वाघ होऊन जगा आणि एक दिवसच वाघ होऊन जगा. अरे अरे सागराचे पाणी कधी आटणार नाही, माऊलीची माय कधी तुटणार नाही. अरे सागराचे पाणी कधी आटणार नाही, माऊलीची माय कधी तुटणार नाही. एक जन्म काय हजार जन्म झाले ना तरी नाश शिवरायांचा सोडणार नाही, तरी नाश शिवरायांचा सोडणार नाही. अरे अरे भगवा झेंड्याचे धमक बघ मराठ्यांची आग आहे, अरे भगवा झेंड्याची धमक बघ मराठ्यांची आग आहे. घाबरतोस काय कोणाला, एडे तू शिवबाचा वाघ आहे. घाबरतोस काय कोणाला, एडे तू शिवबाचा वाघ आहे. धन्यवाद.